हे चांगल्या व्यवस्थित.
रेणुका माता मंदिर देवगाव, रेणुका माता मंदिर देवगाव ट्रस्ट देवगाव झालेला आहे. तरी आमचं ठाणं मूळ ठाणं आहे, पिढ्यानं जादी पण ठाणं आहे. तरी आज दरवर्षी नियमाप्रमाणे आम्ही 5 वर्ष झालं अखंड सप्ताह करतो आणि आराधना गाण्याचा कार्यक्रम ठेवतो. तर 5 वर्ष झाले तरी प्रत्येक गावोगावची आराधी घेऊन आम्ही दरवर्षीप्रमाणे पंक्ती घालतो. दर दिवस 2000 माणूस आमच्या रेणुका माता यात्रेनिमित्त, नवरात्रानिमित्त आमच्याकडे संध्याकाळी 6-7 वाजता दररोज जेवत आहे. तरी नियमाप्रमाणे असाच चालू ठेवू. आमचं ठाणं मूळ ठाणा रेणुका माताचं आहे.
गेली 5 वर्षापासून श्री रेणुका माता देवस्थान देवगाव येथे नवरात्रोत्सव फार मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. इथे गावातील सगळे लहान थोर मंडळी जेवणाचे कार्यक्रम असतात, इथे आराध्याचे मंडळाचे कार्यक्रम असतात, पुन्हा शेवटच्या दिवशी कीर्तनाचा कार्यक्रम असतात. हे मोठ्या प्रमाणात पार पडतात. पुन्हा नंतर देवीची सजावट, दर दिवसची सेवा भिकुनाना दरडे हे फार मोठ्या चांगल्या प्रमाणात करत आहेत सगळे. तरी गावातले लोकांचे सहकार्य त्यांना भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. तसेच हां, आज तिसरा दिवस असल्यामुळे हां, तर बस काय बोलू? राहू दे, काय दुसरं काय बोलू?
नमस्कार, मी दहिफळ वडमाऊली शाहीर लोहदास ठोंबरे वडमाऊली आराधी मंडळ तसेच देवगावचे ट्रस्ट बॉडीच्या वतीने आम्ही दरवर्षी एका माळाला देवगावच्या देवीचा कार्यक्रम एक दिवस का होईना साजरा करून जातो आणि होता होईन एवढ्या परीनं बरेच लय मोठे लोक येतात, मग तसेच पंक्ती बी होत्यात आणि चांगलं नियोजन चालू आहे. त्याच्यात मी बी शाहीर कंपनीच्या ह्याच्यामध्ये आभारी आहे.
झालं का? इथलं झालं. चला आता, चला बरं आपलं द्यावं लागते काय? अयो.
Hello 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 hello.